युक्रेन हा आमच्याच देशाचा एक भाग आहे आणि युक्रेनमध्ये स्वायत्ततेची मागणी करणाऱ्यांवरती अत्याचार होत असल्याचा आरोप करत रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी युक्रेनवरती हल्ला करण्याचे आदेश दिले. त्या घटनेला आता 2 वर्ष पूर्ण होत आहेत. हे युद्ध अद्यापही सुरूच आहे. यामध्ये प्रचंड जीवित आणि वित्तहानी होण्याबरोबरच जागतिक राजकारण, अर्थव्यवस्था, व्यापार, अन्नधान्य पुरवठ्यावरती मोठा परिणाम झाला आहे. पण रशियाने 2014मध्ये युक्रेनकडील क्रिमिया या बेटाची बळजबरीने ताबा घेतला होता. 2022मध्ये सीमेवरती सैन्यांची जमवाजमव करत 24 फेब्रुवारीला हवाई हल्ले करण्यास तर युक्रेनच्या सीमेत सैन्य घुसवण्यास सुरुवात झाली. नेमका हा सगळा घटनाक्रम कसा होता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. जानेवारी अमेरिका आणि युरोपकडून युक्रेनला मदतीचा ओघ वाढला. फेब्रुवारी अमेरिकेच्या अध्यक्षांची युक्रेनला भेट आणि 24 फेब्रुवारी रशियाचे युक्रेनमध्ये हल्ले सुरू झाले. 28 फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय बाजारात रशियाचे चलन कोसळले. तर मार्चमध्ये युक्रेनमधील सर्व प्रमुख शहरांवरती तुफान हवाई हल्ले करण्यात आले. एप्रिलमध्ये काही ठिकाणाहून सैन्य माघारी तर सामूहिक हत्याकांड होण्यात आलं. तर जून आणि सप्टेंबर अनेक शहरांमध्ये दोन्ही देशांमध्ये सैनिकांची समोरासमोर लढाई सुरू झाली आणि अणुप्रकल्पांवरील ताब्यांसाठी अनेक दिवस चकमक सुरू झाली. जुलैमध्ये धान्य निर्यात करारातून रशियाची माघार घेतली. तर ऑगस्टमध्ये खाजगी सैन्याचा प्रमुख प्रिगोझिनचा विमान अपघातात मृत्यू झाला. सप्टेंबरमध्ये रशियाने 3 लाख राखीव सैन्य सीमेवर आणत युद्धाची तीव्रता वाढवली. ताब्यात घेतलेल्या पूर्वेकडील भागात रशियाकडून सर्वमत युक्रेनला मिळालेला शस्त्रसाठा. तर जानेवारी फेब्रुवारी या दरम्यान पूर्वेकडील युद्ध सीमेवरती चकमकी सुरू झाल्या. प्रमुख शहरांमध्ये रशियाचे हल्ले सुरूच राहिले. युक्रेनचे व सर्व इतर देशांचेही आता नुकसान झाले आहे. जवळपास 1/4 भाग रशियाच्या ताब्यात आहे. सुमारे 1000 किलोमीटरच्या युद्ध सीमेवरती दोन्ही देशांचे सैनिक तैनात असून एकमेकांवरती हल्ले करत आहेत. युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांनी प्रसंगी युद्ध आघाडीवरती जाऊनही देशाचे नेतृत्व केले. त्यांनी देशभरात फिरून युक्रेनसाठी मदत मिळवली आहे. अमेरिका युरोपकडील मिळणाऱ्या शस्त्र पुरवठ्याच्या आधारावरतीच आत्ता तरी युक्रेन युद्धात टिकून आहे. तर दुसरीकडे शेकडो निर्बंध लादले जाऊनही युक्रेनचा ताबा सोडण्यास रशियाचे अध्यक्ष पुतीन काय तयार नाहीयेत. या युद्धात शस्त्रांचा प्रचंड वापर झाला असून लाखो लोकांच्या आयुष्यावरती विपरीत परिणाम झाले आहेत. तर आंतरराष्ट्रीय बाजारात अन्नधान्यांच्या किमती वाढल्या आहेत, लाईट महाग झाली आहे. या युद्धात अब्जाधीश डॉलरांची वित्तहानीही झालेली कळून येतं. तर आतापर्यंत युक्रेनला 50हून अधिक देशांनी शस्त्रांसाठी मदत केली आहे. या शस्त्रांमध्ये 10 पल्ल्याचे रॉकेट यंत्रणा असेल, 178 दीर्घ पल्ल्याच्या तोफा असतील की 1 लाख तोफगोळे, 359 रणगाडे, 2.5 लाख रणगाडा भेदी सुरुंग असतील की 329 लष्करी वाहने असतील, तर 8000हून लघु पल्ल्याची क्षेपणास्त्र असतील की 88 जोडणाऱ्या पुलांवरती युक्रेनसाठी ड्रोन देण्यात आलेत.
पण या युद्धाचे नेमके परिणाम काय झाले? एवढा शस्त्रसाठा असूनही दोन्ही देश एकमेकांना भिडत असताना त्याचा परिणाम हा जागतिक बाजारपेठासोबतच मानवी जीवनावरती पण होतोय. याचे प्रमुख परिणाम म्हणजे अनेक शहरे पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. उद्योग बंद पडल्याने अर्थव्यवस्था कोलमडली आहे. देशाच्या पूर्वेकडील भाग रशियाच्या ताब्यात आहे, तर धान्य निर्मितीला फटका बसला आहे. 10,338 नागरिकांचा मृत्यू झालाय, 11,000 बेपत्ता आहेत, 29,600 जखमी आहेत, तर 42,000 सैनिकांचा मृत्यू झालाय. हे जे परिणाम आहेत ते रशिया आणि युक्रेनमध्ये चालू असलेल्या युद्धामुळे एवढी नासधूस झाली आहे, मानवांचा मृत्यू झाला आहे, तर जागतिक बाजारपेठेवरती त्याचा परिणाम होतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.